त्यांना भेटून यावे. शब्द आले माहेरपणात, जाऊन त्यांना भेटून यावे. ओलाव्याच्या माणसांचे निरोप ओले घेऊन यावे. शब्द लागले घरभर खेळू, शब्द लागले घरभर खेळू, नाचू अन गाऊ लागले. शब्द लागले घरभर खेळू, नाचू अन गाऊ लागले. कल्पनेला घेऊन सोबत उगाच डाव मांडू लागले. अंगणातल्या तुळशीपाशी, अंगणातल्या तुळशीपाशी, मऊ मुलायम मातीवरती नागव्या पायी खेळत होते माहेरपणाच्या प्रीतीवरती. शब्दांच्या मग माहेरपणाचे दिवस अलगद सरू लागले. शब्दांच्या मग माहेरपणाचे दिवस अलगद सरू लागले. डोळ्यांच्या डोहात मात्र अलगद पाणी भरू लागले. दिवस संपले माहेरपणाचे, तरी शब्दांना मात्र जायचे नव्हते, कारण ओलाव्याच्या माणसांचे निरोप ओले यायचे होते. ओलाव्याच्या माणसांचे निरोप ओले यायचे होते. तुम्ही सगळे ओलाव्याचा निरोप घेऊन इथे आलेला आहात, म्हणून एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी वाजवायच्या आहेत. अजून जोरदार. तो हिंदी ऑर्केस्ट्रामध्ये एक शेर नेहमी सांगितला जातो, वो ससुराल ही क्या जिसमें साली ना हो. बरं का देशमुख सर? वो ससुराल ही क्या जिसमें साली ना हो, और वो महफिल ही क्या जिसमें ताली ना हो. त्यामुळे जोरदार लातूरकर, उदगीरकर, जे कर आहेत त्या सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, इथे जे पत्रकार आहेत त्या पत्रकारांनी एकदा आपली ताकद दाखवण्यासाठी जोरदार टाळ्या, जे पत्रकार आहेत त्या सगळ्यांनी टाळ्या वाजवा. जो जो पत्रकार आहे त्यांनी एकदा टाळ्या वाजवा.
आम्ही परभणीकर.
क्या बात आहे. जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हणतात ते जर्मनीकर.